Shree Marathi creator, shreemarathicreators.com आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.
जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघाची मागणी केलेली आहे तुमच्या महायुती.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे. आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेत मोठं लक्ष आहे आता. त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं न होता या शहरातनं मागणी होते, उमेदवारांची मागणी होते, कार्यकर्त्यांची मागणी होते, पालकमंत्री दुजोरा देत आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगणार की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत.
नाही, पण असं एक जनरली भाजपचं कायम इथं प्राबल्य इतक्या वर्षापासून भाजपचा उमेदवार आहे, कुठला चेहरा तुमच्याकडे कोण आहे की हा उमेदवार आमचा असू शकतो, कुठला चेहरा आहे का तुमच्या?
पक्षातील सर्व आमचे जिल्हाप्रमुख, आमदार, ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील. बघा, पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं. इथून आढावा जातो, अहवाल जातो, त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं. मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपबरोबर मिटिंग करतील, महायुती चर्चा होईल, त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल.
पण आपण आग्रही का सर जळगाव लोकसभेच्या जागेसाठी?
हो, अगदी जोरात आग्रह आहे. आम्हाला मिळायलाच पाहिजे हा मतदारसंघ आम्हाला.
असा एक चेहरा तरी असतो ना जनरली, प्रत्येक पक्षाचा पण चेहरा असतो, शिवसेना शिंदे गटाचा चेहरा असेल ना, जर तुम्ही विचार केला असेल की बुवा हा हे आहे मतदारसंघ, कारण तुमचा बालेकिल्ला जर बघितला किंवा तिथून शिवसेनेचे खूप प्राबल्य आहे, आमदार जास्त आहेत, संघटन चांगलं आहे, पण एक दावा असतो महाराष्ट्रात चर्चा झाली की जळगावचं सीट तुम्ही मागावं, पण आता एक चेहरा असेल का तुमच्या समोर असेल ना कोणतरी?
बघा, अनेक
ते स्वतः चेहरा आहे.
म्हणून बोलतो मी त्यांना.
आता ते स्वतः
अनेक अनेक मला भरपूर दिले साहेबांनी. मला अंबरनाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही, पण ज्या मुख्यमंत्री 5 वर्षानंतर मी केलेल्या कामाची पोचपावती विधेयकामध्ये मांडताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला 2 मिनिटाचा, हेच माझं आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचं यश आहे आपलं. त्यामुळे मला इथले संपर्क दिलं ही पण मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल. ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत, चिमणाबा आहेत, जिल्हाप्रमुख इकडचे इच्छुक आहेत, स्वतः जिल्ह्युक इच्छुक आहेत आपले, महिला आघाडी आहे, युवा सेनेचे लोक, जो चांगला चेहरा देता येईल, सर्वानुमते जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या जे मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्की सांगू.